मित्रांनो, भारत आणि रॉकी हे दोन बैल आहेत आणि का आपण हे दोन बैल कुठले आहेत, कुठून आले आहेत आणि कुठल्या प्रकारे त्यांनी आजपर्यंत या बिनजोडची शर्यती केली आहेत, तर आपण जाणून घेऊया. माझ्याबरोबर आहेत बोलण्यासाठी बुरदुल गावचे सगळा मित्रपरिवार आणि का त्याचबरोबर बुरदुल गावचे अशोकदादा पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला रॉकी, तर विशेष म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य एक आहे की आत्तापर्यंत या बैलाचं असा रेकॉर्ड आहे की 49 आत्तापर्यंत शर्यती झाल्या. मागच्या वर्षापासून आत्तापर्यंत कुठलीही शर्यत त्यांनी न हारता आजपर्यंत एक प्रत्येका क्षणी तो गुलाल दिलाय. ओके, तर सगळ्यात महत्त्वाची मला तुमची सगळी ओळख द्या.
हा माझा मावशीचा मुलगा, हा माझा बहिणीचा मिस्टर, हा माझा काकाचा पोरगा, हा माझा मोठा पोरगा, हा बारका पोरगा, हे माझे काका आहे, आम्ही भाचा आहे, तो मेवणा आहे, तो मोठ्या काकाचा पोरगा, तो मामाचा पोरगा आणि तो भारत बैलाचा मालिक आणि आपण भारत बैलाचा मालक आहे.
ओके. ओके, म्हणजे आज जी गाडी पळाली ती भारत बरोबर होती.
भारत आणि रॉकी एकच सेम, 49 शर्ती एकच गाडी पळत, एकच नावानी, एकच गाडी, एकच ड्रायव्हर.
ओके ओके, सेमच. ओके, एकच नाही. ओके, म्हणजे तुमचं पूर्ण कुटुंब पण आलं आणि त्याच्याबरोबर म्हणजे दुसरं पण कुटुंब जोडलं गेलंय या बैलाच्या नादामुळे.
हा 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 पण आमचं वैशिष्ट्य एकच आहे का एकच नावाने गाडी पळत, एकच गाडी पळत आणि एकच ड्रायव्हर.
बरोबर. ओके, आतापर्यंत 49 गुलालाचा मानकरी असणारा रॉकी, काय तुम्ही बघितलं रॉकीमध्ये आणि कसा त्याचा प्रवास तुमच्या बरोबर होत गेला?
हां, कसं म्हणजे काय, असंच आम्ही मचाला गेलो, मचाच्या यात्रेला असंच अशीच गेली आमची सर्व सर्व कुटुंब टेम्पो घेऊनच गेलो होतो.
हा, कुटुंब. हा. हम्म.
आवरला बैल आम्ही घेतला, म्हणजे असा सस्ता बोलून त्याची काहीतरी काय 31,000 रुपयाचा बैल आहे तो.
हम्म. ओके.
31,000 रुपयाचा एवढ्या शर्ती केल्या म्हणजे आमची सर्व परिवार जाम खुश आहे. हल्ली 15-15 लाखाची बैलं आणतात लोक, पण त्यांचा काय जमत नाही.
ओके, बरोबर.
आणि मुंबईमध्ये एवढं गुलाल घेणं म्हणजे खाऊ नका समजू.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पब्लिकने जो पळणारा बैल असतो तो ठाम बैल असतो.
हां, भारत.
हे यस, भारत पण आणि रॉकी पण. पण सर्वसामान्य कुटुंबामधून आपण आहोत आणि आपण जेव्हा ती खरेदी केली आणि खरेदी केल्याच्या नंतर माहीत पण नव्हतं की त्या बैलांनी एवढा गुलाल घेतला.
नाही नाही नाही, विषयच नाही ते
आज 49 म्हणजे आता त्याची फक्त सेंचुरीला हाफ सेंचुरीला फक्त एकच गुलाल बाकी आहे.
एकच.
काय बोलता तुम्ही त्याबद्दल?
काय नाही, खुश आहे आम्ही सर्व.
ओके, आणि का त्या टायमिंगला म्हणजे आता बैलाचं जे संगोपन आहे रॉकीचं कसं असतं, जरा सांगू शकता त्याबद्दल?
म्हणजे
त्याचं संगोपन कसं करता तुम्ही, म्हणजे त्याचं?
राणीमान म्हणजे आता आमचे दोन काका आहेत, दोन काकी आहेत आणि आम्ही तिघेजण भाऊले, आमच्या बायका, त्यांची आमच्या काकी, काकाच्या मुलीसुद्धा आहेत.
हां. हम्म.
आम्ही घरी नसलो त्या बाहेर करतात, त्याला पेंडा घालतात, चारा घालतात, पाणी पाजतात, सर्व काय म्हणजे सर्व आमच्या कुटुंबाचा एवढा प्रेम आहे त्याच्यावर काय बोलूच नका.
बरोबर.
म्हणजे एक घरचा सदस्य म्हणून आम्ही त्याच्यावर प्रेम करतो.
ओके.
आम्ही तसं त्यांनी करून पण दाखवले आम्हाला.
बरोबर. 49 जे आतापर्यंत त्यांनी गुलाल घेतले, पण असा आठवणीतला असा एक गुलाल की खरोखर त्यांनी म्हणजे तो पूर्ण सपाटात लावलाय, पण अशा आठवणीतला एक असा कुठला गुलाल आहे की तो तुम्हाला आयुष्यात आणि भविष्यात पण लक्षात राहील?
आठवणीचा गुलाल आमच्या जे आता असा आहे, आता आम्ही केला एक महिन्याच्या अगोदर राठवलीला झाला होता वरदान बैल आहे म्हणून, तो पण आता 15 लाखात विकला गेला तो बैल.
हम्म. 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 हम्म.
त्याला सुद्धा आम्ही म्हणजे स्वतः त्याचे जिंकलो.
बरोबर.
ती आठवण जी आमची एक.
बरोबर. आता एवढ्या तुम्ही आतापर्यंत रॉकी बरोबर एवढ्या शर्यती केल्या, पण जेव्हा तुम्ही शर्यतीसाठी जेव्हा तुम्ही पैरे करायचे आणि त्याच्याबरोबर हा पण असायचा
नाही नाही, पहिरा आमचा पहिले आणला तेव्हा एक घरचा बैल होता, तो कमी झाला.
भारत. हम्म.
आम्ही जो पायरा झाला तिथून आमचा पायरा बंदच नाही, एकच पायरा आहे आमचा.
भारत. ओके. जेव्हा मैदान असतं तुमचं त्या टायमिंगला कसा एक विषय असतो भारत बरोबर त्यांच्या सगळ्या
नाही ना, मैदान असलं का पहिले भारतला नेणार टेम्पो तिकडं आमच्याकडे असल्यावर, नाही तर मग आमच्याकडून रॉकीला भरून इकडनं येणार.
हम्म.
आता आज मैदान इकडे यांच्याकडे होता, मग आम्ही रॉकीला भरून यांच्याकडे आलो आणि इकडनं लगेच इकडे आलो.
हम्म. ओके. आणि आतापर्यंत एवढं जे एवढं यश दिलंय या बैलाने, घरातलं वातावरण काय? कारण का प्रत्येका टायमिंगला घरचे पण विचारत असतील आज गाडी कशी झाली, काय झाली, त्याबद्दल काय बोलताय?
नाही नाही, ते चालूच असते हो, ती चर्चा म्हणजे चालूच असते ती नेहमी.
हम्म. ओके. आता पण ऑनलाईन असतील घरी बघत?
हां, ऑनलाईन लेडीज पण घरी बघत असतील.
ओके. बघतात.
हां, फोन चालूच असतो.
ओके. लंपी सारख्या टायमिंगला काय विशेष काळजी होती घेतली तुम्ही?
इंजेक्शन चालू होतं.
लसीकरण चालू होतं. ओके. आणि आता जेव्हा बैल जेव्हा तुम्ही इथे आणला तेव्हा एक आशाच असते की बाबा बैल कंटिन्यू गुलालात असावा.
हो हो.
मग अशा वेळेला एक असतं की की बाबा हारलो किंवा जीत असू दे, कसं बघता या सगळ्याकडे?
नाही नाही, असं काहीच नाही हो. आता एवढे जिंकल्यानंतर एकाच दुरी हारले तरी पण दुःख कशाला व्हायला पाहिजे?
बरोबर.
काय सगळेच आपण जिंकायचं आहे म्हणजे हे पण मनात जे जास्त ते अभाव होते, हारणं पण सहन करायला पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. बरोबर. अचानक जेव्हा म्हणजे व्हॉट्सअपच्या ऑनलाईन शर्यती ज्या होतात किंवा काय, अचानक नाव फिरवलं जातं आणि तेव्हा आपला रॉकी लागतो त्यांच्याबरोबर, तेव्हा काय विषय होतो का असा काय ते?
नाही, काहीच नाही, असं काही नाही. कारण आम्हाला अंदाज असतो का गाडी म्हणजे याचाच होईल, घासूनच होईल असं.
असा काही नाही. हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर जेणेकरून का आम्ही मोठ्या बैलाशी शर्यत करीत नाही, बिंजोरमध्ये जास्त जाईत नाही, कारण का जो चालले तो चांगला आहे.
बर. बरोबर. तोच व्यवस्थित खेळ करायचा.
हां, जास्त उंच उडी घेतली नाही आम्ही आजपर्यंत.
बरोबर बरोबर. पण हा खेळ कसा वाटतो तुम्हाला?
तर चांगलाच वाटते ना एवढा.
बरोबर बरोबर. एवढा वर्षाचा तुमचा अनुभव आहे, आता ही आपण बघतोय जस्ट करताय.
हा, माझा आता अनुभव म्हणजे मी 2004 पासून बैला ठेवतो.
हा, पण आता जी तरुण मुलं आहेत, एक नाद म्हणतो ना आपण, जपायचा पण आहे आणि आपला कामधंदा पण सांभाळायचा आहे, कसं आहे ते, त्याच्यासाठी तुम्ही सल्ला काय देता सगळ्या मुलांना?
हो हो, काम धंदा पण करायचा आहे, बरोबर. सर्व सर्व काय ना, बरोबर आहे सर, ज्याच्या त्याच्या रोजीरोटी. आता पोरगा 15वी माझा पास झाला, एवढा शौक करून तर ग्रॅज्युएशन झाला त्याचा.
बरोबर.
बरोबर.
कालच रिझल्ट समजले, कॉमर्सला 60% मार्क मिळवले त्यांनी.
ओके, वा छान. म्हणजे नाद पण करायचा आहे, नाद जोपासायचा पण आहे आणि त्याच्याबरोबर आपलं कुटुंब पण चाललं पाहिजे.
हां,
बरोबर. तर धन्यवाद तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल आणि का उत्तरोत्तर तुमच्या हातून या महादेवाची नंद्याची सेवा अखंड राहू दे अशी ईश्वराला मी प्रार्थना करतो. धन्यवाद. मित्रांनो, हा बघा, हा रॉकी आतापर्यंत 49 गुलालाचा झालेला मानकरी, सर्वसामान्य घरातून आलेला हा रॉकी. ह्याची म्हणजे हा म्हसाच्या बाजारातून घेतलेला आणि त्याच्याबरोबर आहेत ह्यांचे सगळे मित्रमंडळी. दादा, बैल आपण आता मुलाखत पण घेतली आहे.
हा.
काय बैलाबद्दल बोलू, कारण का म्हणजे जिथे जाईल तिथे गुलाल फिक्स आहे.
गुलाल आहे. त्याचं एक असं वैशिष्ट्य आहे का समोर गाडी जेवढी घासून असेल ना तसं बोलतो, जशी घासून गाडी तसं बोलतो.
ओके ओके. दादा, तुम्ही म्हणजे रॉकीला भारतचा पैरा फिक्स असतो,
भारत बैलाचे मालक. हां, फिक्स असतो ना तो.
पहिला फिक्स असतो.
काय बोलताय भारतबद्दल सांगा.
काय नाही, आता भारतच्या स्टार्टिंगला पायऱ्या नव्हते जमत ना, तेव्हा रॉकी भेटला मधीनच.
हम्म हम्म.
तर अचानक रॉकी भेटल्यावर आम्हाला चिंचवलीला अड्डा पहिल्यांदा गेला होता, तेव्हा गुलाल पहिल्यांदा झाला.
ओके
तर सगळी बोलायला लागली योच पायऱ्या ठेवू बोलतं.
ओके.
त्याच्यात आम्हाला लई आनंद झाला पहिला गुलाल झाल्याबद्दल.
बरोबर. ओके.
तर तस तसे दुसरा एक काकडोलचा अड्डा आला, तिथे दोन गाड्या मारल्या तिशान.
हम्म हम्म.
आम्ही कंटिन्यू दोन दोन मारतो ना, त्यासाठी आम्हाला लय आनंद होतोय.
ओके, चालेल, धन्यवाद. आणि उत्तरोत्तर अजून ही म्हणतात ना जोडी अखंड आणि कंटिन्यू राहू दे.
कंटिन्यू.
नाही, आता कंटिन्यू राहणार.
येस येस येस, धन्यवाद.
कंटिन्यू आमची काही झाली ना घासाघास मित्रमंडळमध्ये, तरी जोडी आमची राहणार.
येस येस, हा ना, एकत्रच.
हा, एकत्र.
ओके, धन्यवाद.